नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय ते जनमनतक मराठी. आपण आहोत लातूर शहरातल्या 5 नंबर या रस्त्यावरती. आता संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे मराठा आरक्षणाचा मुद्दा तो सध्या खूप चर्चेला जातो किंवा तो खूप सध्या चिघळत चालला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे चित्र पाहताय ते सगळे मराठा समाजाचे बांधव आहेत, ते रस्त्यावरती बसलेत. त्यांची एकच मागणी आहे, ती मराठा समाजाला आरक्षण हवं आहे. सरकारनं 10% जरी आरक्षण दिलं असेल तरी आम्हाला 10% आरक्षण अजिबात मान्य नाही. आम्हाला जे आमचं 50%च्या आतलं आरक्षण मराठा समाजाला कुणबी म्हणून द्यावं अशी मागणी एकूणच करण्यात येते आहे. माझ्या पाठीमागं पाहताय तर हे बघा, अशा पद्धतीचे समोसे आणून वगैरे ह्या सगळा समाज आज रस्त्यावरती उतरला आहे. ज्या पद्धतीनं सरकारने ज्या अधिसूचना करायला पाहिजे होती ते विशेष अधिवेशनामध्ये अधिसूचना केली नाही, एकूणच त्यामुळे हा समाज पूर्ण आज आक्रमक झालेला दिसते. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, काय सांगाल, सरकारनं 10% आरक्षण देऊन देखील तुम्हाला हे रास्ता रोको करावा लागतोय?
होय, आमची मागणी नसताना शासनाने 10% आरक्षण दिलं, पण हे फसवं शासन हे 10% आरक्षण टिकणार नाही. यापूर्वी सुद्धा 2 वेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. त्याच पद्धतीने हे सुद्धा टिकणार नाही. पण आमची सगळ्या सोयऱ्याची मागणी तुम्ही अध्यादेश काढला असताना त्याचा कायदा पारित का केला नाही? आमचा या नोंदणी सभागृहामध्ये तुम्ही मराठा अधिसूचना काढण्याऐवजी तुम्ही 10% आरक्षण आमची बोळवण केली, पण हे आम्हाला मान्य नाही. 2 वेळेस दिलं असताना आता टिकणार नसताना सुद्धा सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित का केला नाही? का आमच्या नोंदी हुडकल्या? का विधानसभेचं अधिवेशन घेतलं? आम्हाला फसवायचा वारंवार शासनाचा प्रयत्न चालू आहे. पण आता मराठे शाणे झाले आहेत. पाटील साहेबांनी सांगितलं तसं 20 तारख उद्याच्या 3 तारखेपर्यंत आम्ही शांत बसणार आहेत, पण इथून पुढे समाज कुठल्याही बाबतीत शांत राहणार नाही.
अरे आता कसं? अरे आता कसं? आता कसं?
उद्याचा महाराष्ट्रात बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. शासनाची याची दखल घ्यावी.
मला सांगा, ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अंतरवाली सराटीमध्ये गेले, मनोज जरांगे यांची विनवणी केली, त्यानंतर मग वाशीमध्ये गेले, वाशीमध्ये गेल्यानंतर कुठेतरी ते सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे किंवा त्याची अंमलबजावणी असेल, मात्र विशेष अधिवेशन घेतलं आणि दुसरीच घोषणा केली, हे मनोज जरांगे पाटलांना माहीत नव्हतं का?
होय, आम्हाला मराठा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर विश्वास होता. कालचं विधानसभेचं अधिवेशन होईपर्यंत विश्वास होता, पण कालच्या विधानसभेमध्ये त्यांनी सगळ्या सोयऱ्या बाबतीत आणि 50% आरक्षणामध्ये एक चकार शब्द काढला नाही. त्यामुळं आम्हाला हे शासन फसवं वाटतंय, धोका दिलाय. जरांगे पाटलासोबत सगळ्या मराठा समाजाला धोका दिलाय. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा इथून पुढे 2-4 दिवसामध्ये जी काय वेळ दिलाय त्यात आमचा सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करून समाजाला न्याय द्यावा, अन्यथा उद्याच्या इलेक्शनमध्ये त्यांना आमचा मराठा समाजाचा रोष पत्करावा लागेल.
हे बघताय तुम्ही माझ्या पाठीमागे सगळे जे आहेत ते मराठा बांधव आहेत. मला सांगा, ज्या पद्धतीने हा मराठा समाज कधी नव्हे ते एकत्र आलाय, अनेक 58 तुमचे मूक मोर्चे निघाले, त्यानंतर हे सगळं उठाठेव सुरू झाले आणि कोणीतरी प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला भेटलं आणि त्याला कुठंतरी आता फोडण्याचं किंवा त्याला कुठंतरी ट्रॅप लावण्याचं, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील म्हणतायत की मला ट्रॅप लावला जातोय, अजय जे बारसकर आहे, जे महाराज आहेत, त्यांनी त्यांच्यावरती आरोप
कशाचा महाराज आहे तो? तो बाहेर महाराजच नाही तो. तो महाराज असता तर अशी भूमिका घेतलीच नसती त्यांनी.
आणि जे यांनी जे कायदा पारित करायचं ठरवलं होतं, जरांगे पाटलांना त्यांनी ते आश्वासन दिलं होतं, म्हणून जरांगे पाटील माघारी आले, नाहीतर आम्ही तिथून माघारी येणारच नव्हतो. पाटलांची भूमिका अशी होती की बुवा आपल्याला देत आहेत तर आपण कशाला ते करायचं, म्हणून त्यांनी तिथून मुंबईहून माघारी आले.
पाटील वारंवार त्यांची भूमिका बदलतात अशी चर्चा आहे.
नाही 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 नाही, पाटील हे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांना सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करणं ही त्यांचं ध्येय आहे. कुणबी मराठा ही कुणबीच आहे, ही त्यांची भूमिका पहिल्यापासून आजपर्यंत तीच भूमिका आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जी शपथ घेतली होती त्याचं काय झालं?
मुख्यमंत्री नाही नाही, त्यांनी जरी म्हणत असले तरी मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण केली नाही, हे फक्त नौटंकी आहे.
त्यांनी पूर्ण केली म्हणतायत.
शपथ पूर्ण केले दाखवण्यासाठी समाजाला नौटंकी आहे, पण मुख्यमंत्र्याची शपथ कसली पूर्ण झाली नाही, ती उलट त्यांनी शपथ घेऊन मराठा समाजाला फसवलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याचा आम्ही जाहीर निषेधच करतो.
काय सांगाल, तरुण अनेक आहेत, तुमची भूमिका काय?
माझी भूमिका एकच आहे की मराठा बांधवांना आता ही शांततेचा मोर्चा सोडून एक बार ठोक मोर्चा केल्याशिवाय ही निर्णय लागत नाही. कसा ह्या सरकारला शांततेचा कळना झालाय अभ्यास, ह्यांनी का करला तर मराठ्यांना उगा आरक्षण दिलो म्हणणार, कोर्टात जाणार, इलेक्शन पुरतं मतदान निवडून घेणार आणि पुन्हा 5 वर्षे ही वेड्यात काढणार. त्यासाठी माझं मराठा बांधवांना एकच ही आव्हान आहे की आपण जी शांततेत करला लाव ही ह्यांनी कधीच करणार नाहीत. आणि ही पोलीस कर्मचाऱ्यांना बी माझी विनंती आहे की आम्ही शांततेत करला लाव करू द्या. विनाकारण जर मराठा समाजाला डोक्यावर घेतलो तर तीव्र आंदोलन झाल्यास तुम्हाला मिलिटरी बोलवल्याशिवाय बी इथं पर्याय राहणार नाही. फक्त माझं एकच म्हणणं आहे, ऐकावाही ह्या सरकारला एकच म्हणणं आहे, जरांगे पाटील जिवंत आहेत तवर तुम्ही जिवंत आहोत.
पाठीशी आहेत जरांगे पाटलांच्या.
त्यांना जर काही झालं, मतदान तर लांबली गोष्ट आहे, तुम्हाला घरातून काढून आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही.
बरं, हे हा महत्वाचं झालं, महत्वाचा मुद्दा आहे. आपण ज्या पद्धतीनं म्हणलं होतं, आता मला सांगा की जी सदावर्तेने याचिका दाखल केली होती की जर तुमच्या आंदोलनावरती त्यावरती सुनावणी काल राज्य सरकारने त्याला सांगितलं होतं की विशेष म्हणून लवकर सुनावणी घ्यावी आणि त्या सुनावणीमध्ये जरांगे पाटलांना हे सगळ्या आंदोलनाची त्यांनी जिम्मेदारी घेणार आहेत का नाही असं कोर्टाने त्यांना सवाल केला. एकूणच हे सगळं सरकारचं षडयंत्र आहे.
सदावर्ते अतिशय निकृष्ट दर्जाचा वकील आहे, जो ST कामगारांच्या संपाच्या वेळेला नावारूपाला आला. त्याच्या औरंगाबादच्या डेंटल हॉस्पिटलमध्ये शिकत असतानाचे इतिहास काढा, तो कायमस्वरूपी उपद्रवी मूल्य असलेला माणूस आहे तो आणि त्याची ती बायको जयश्री पाटील. नेहमी याचिका करणे, नेहमी कुठेतरी अडथळे निर्माण करणे हा त्याचा धंदा आहे. He is a literally blackmailer आणि तो माणूस फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे वागणारा आहे. त्यामुळे सदावर्ते जरी म्हटले जरांगे पाटलांनी आंदोलनाची जबाबदारी घ्यावी, इथं बसलेला प्रत्येक माणूस सदावर्तेला सांगावं लागेल जरांगे पाटील आहे. एक जरांगे पाटील व्यक्ती नाही, तो विचार आहे आणि तो सगळ्यांमध्ये आता आला आहे. हे सामान्य लोक आहेत, गरीब लोक आहेत, हे सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. यांना मुलाबाळांसाठी स्वतःसाठी काहीतरी पाहिजे, शिक्षणात, नोकरीत, तेवढ्यासाठीच हे करत आहेत. आत्ता जसं ते म्हणाले हे शेवटचं आहे, यानंतर ठोक मोर्चेच काढावे लागतील. कदाचित तो उद्रेक होऊ नये याची सरकारने काळजी घ्यावी.
सरकारनं 10% आरक्षण तर दिले की मग हे सगळं करण्यासाठी काय करायचं?
मला सांगा, मूलभूत आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये इक्वॅलिटी नावाचा बेसिक गोष्ट आहे. इक्वॅलिटी आणि एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये रिझर्वेशन, जेव्हा 50%च्या वर रिझर्वेशन देताच येत नाही, मग हे 10%, त्याच्या आधी पृथ्वीराज बाबांनी काहीतरी दिलं 17%, कोणीतरी 13%, आम्ही सुप्रीम कोर्टात टिकवतो, हायकोर्टात टिकवलं, सगळ्या गप्पा आहेत. सरळ सरळ शेती करणारा मागासलेला कुणबी, आमचा जात, आमचा पेशा, खानदानी शेती करणे आहे. आम्ही कुणबी आहोत, आम्हाला कुणबीमधून OBCमधून आरक्षण द्यावं, साधी मागणी आहे. मंडल आयोग लागू करताना कुठल्या माळ्याला, साळ्याला, कोळ्याला विचारलं का तुम्ही तुझा धंदा कुठला आहे, निकष काय आहेत? मग मराठ्यांना काय विचारताय, कुणब्यांना काय विचारताय? सरसकट देऊन टाका, ज्यांचे नाहीत त्यांचे सगळे सोयरे समाविष्ट करून घ्या. अशा अधिसूचना काढून फसवेगिरी करू शकत नाहीत शिंदेसाहेब, एवढं मी सांगतो.
बरं, मला एक थोडंसं विचारायचं आहे. जरांगे पाटील जे कोपर्डी प्रकरणातील एक वलांडे कोणतरी आहेत ते इसम, त्यांचा व्हिडिओ आता व्हायरल झाला काल परवाला, आणि ती व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कोणता तरी केंद्रीय मंत्री या सगळ्या पाठीमाग आहे आणि मला नाव घ्यायला लावू नका असं जरांगे पाटील म्हणे. कोण असा केंद्रीय मंत्री?
नारायण राणे, नारायण राणे,
नारायण राणे असतील, छगन भुजबळ असतील, कोणीही असो, समाज
असल नाही आहे तेच आहे.
त्या लोकांनी लक्षात घ्यावं, समाजाची दिशाभूल करू नये, गोरगरिबाच्या ताटात माती घालू नये, याचा रोष तुम्हाला पत्करावाच लागेल. पण आता आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे जर जरांगे पाटलाच्या या विषय अन्नात विष जर काढवलं तुम्ही मराठ्यांच्या, तर तुम्हाला जीवन सुद्धा सोडलं जाणार, एवढी तीव्र भावना मराठा समाजाची आहे.
एकूणच पाहिलं तरी बघा ना, ज्या पद्धती कोई हॉस्पिटलमध्ये कोण गेलं होतं, हॉस्पिटलमध्ये हे गेलेली फाईल आहे, हे कशाबद्दल हॉस्पिटलमध्ये गेला होता?
मला शुगरचा त्रास आहे तरी सुद्धा मी मेलो हरकत नाही, पण जरांगे पाटील सांग आता कसं तर जरांगे पाटील सांगतील तसं आम्ही कुठल्याच घटनेत मागं सरकणार नाही. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहणार. महाराष्ट्र शासनाला पुन्हा पुन्हा आम्ही सांगणं करतोय की अध्यादेश, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लागू करून आम्हाला 50% मधूनच आरक्षण पाहिजे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.
ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी ठेवणीतला डाव काढला होता तो म्हणजे की या मराठा समाजातील वृद्ध जे माणसं आहेत त्या वृद्ध माणसाला आता आमरण उपोषण करण्यासाठी ठेवण्यात येत आहे. तुम्ही माझ्यापाशी पाहताय तर हे एक दवाखान्यातलं त्यांचं रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टवरती अशा पद्धतीचे माणसं आता जर रोडवर उतरले तर सरकारला हे झेपणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने घेतलेली शपथ आणि त्यानंतर दिलेली मराठा समाजाची भूमिका हे पाहणं खूप गरजेचं आहे.
आमदारांनी रस्ता बदलून जागा गेलेले आहेत. हे लातूरचे जे निलंग्याचे जे आमदार आहेत तो हा क्रांती मोर्चाचा रस्ता रोको बघून हे रस्ते बदलून जात आहेत, पण त्यांची हिंमत झाली नाही की रस्त्यावर येऊन त्यांच्यासोबत बसायची.
मला सांगा, आपले लातूरचेच एक ते महत्त्वाचा मुद्दा झाला, लातूरचेच आमदार होते ज्यांनी की ते मराठा आरक्षण जे अधिवेशनामध्ये त्यांनी ते जॅकेट घालून गेले होते.
होय, आम्ही सगळे सोयरे म्हणून त्यांच्याकडे विनंतीपूर्वक बोलणं सुद्धा केलं होतं क्रांती मोर्चानं, पण त्यांनी जॅकेट घालून फक्त स्टंटबाजी केली आहे. पण आमचा त्या स्टंटबाजीला विरोध आहे.
कुणी स्टंटबाजी केली?
माननीय धीरज भैया देशमुख यांना आम्ही त्यांना भैया म्हणून संबोधतोय, पण इथून पुढे भैया सुद्धा नाहीत ते आता आमच्यासाठी. धीरज देशमुख यांना सांगितलं होतं की विधानसभेत तुम्ही काय कठोर भूमिका मांडा समाजाबद्दल, ना की ओबीसीला धक्का लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. ही दुटप्पी भूमिका, ओनली फोटो सेशन दिखावा, या पलीकडे काहीच नाही.
फोटो सेशन केलं का फक्त?
मराठा म्हणून त्यांना या गोष्टीचा रोष पत्करावाच लागेल. पण मराठ्यांनी सुद्धा आजचा रस्ता रोको बघून आपले रस्ते बदललेले आहेत. जे की आम्ही तुमच्या सोबत आहेत म्हणणारे मराठे आज रस्ते बदलून जात आहेत. हे फक्त पक्ष स्वार्थ आहे, मराठा समाजासाठी कुठलंही योगदान नाही. एवढंच पुन्हा पुन्हा सांगतोय आम्ही. तरुण बांधव म्हणतायत की उद्याचा उद्रेक न बघण्यासाठी, पण पुन्हा शासनाला विनंती आहे, तुम्हाला सूचना आहे, लवकरात लवकर सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करा, अन्यथा उद्या तुम्हाला या रोषाला सामोरं जावंच लागेल.
या रोषाला सामोरं जावंच लागेल असं बोललं जात आहे. आपल्यासोबत होते मराठा बांधव आणि या मराठा बांधवाकडून हे रस्ता रोको सुरू आहे ते लातूर शहरामध्ये 5 नंबरमध्ये. आपल्याबरोबर ह्या सगळ्या घडामोडी आपण या पूर्ण लातूर जिल्ह्याभरामधल्या घेतोय आपण. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, लातूर.